वल्गरनेस त्याला पर्टिक्युलर नाव पडतंय सध्या.
अच्छा, लावणी करतेस, तमाशा करतेस तू.
लावणी फक्त सिडक्शनसाठी केली जाते.
नाही मम्मी, मी नाही करणार. माती खा बरं बाळा, तू नाही खाणार.
ती आपल्या पुढच्या पिढीला पण कळायली पाहिजे.
पुढचा उठला नाही पाहिजे जोपर्यंत माझं म्हणणं पटत.
सगळ्या महाराष्ट्राने फक्त मॅडमचा आदर्श घ्यावा आणि लावणी म्हणजे काय फक्त मॅडमकडून शिकायचं, फक्त मॅडमकडून शिकायचं, फक्त मॅडमकडून शिकायचं. अभिनंदन मॅडम, अभिनंदन, अभिनंदन.
आता जे काय आपण बोलणार आहोत, आपल्या बाजूच्याने जे उत्तर दिलंय तेच मला रिपीट नाही ऐकायचं. आपलं स्वतःचं मत काहीतरी लावणी बाबतीत मला जाणून घ्यायचं. आणि लावणीमध्ये ओव्हरऑल काय चुकीच्या माहिती पसरलेल्या आहेत, म्हणजे असं असं आहे तर बुवा ही लावणी, हे नाव का पडलं असं तुम्हाला वाटतं? हे उत्तर मला सगळ्यांकडून हवंय.
नऊवारी नेसली आणि अंबाडा बांधला म्हणजे लावणी झाली तर असं नाही आहे. जर आपण ॲक्च्युअल लावणीचे चाळ हे दोन पाकळ्याचे असतात, ज्याचा आवाज खळखळ असतो, छुमछुम नसतो. तर ही सगळी छोट्यातली छोटी बारकाई जेव्हा आपण लक्षात घेऊ तेव्हा आपल्याला लावणी जास्त कळेल. तर आपण टीव्हीवरती बघून लावणी शिकण्यापेक्षा कांची मॅमच्या वर्कशॉपला येऊन लावणी शिकूयात, म्हणजे आपल्याला जास्ती कळेल.
तर लावणी आपण शिकली पाहिजे, कारण आपण रियालिटी शो बघतोय, त्यात पण लावणी वगैरे करतात, बट जी ऑथेंटिक लावणी मॅम शिकवतायत तशी ती लावणी नसते. त्याच्यामध्ये जे बाकी डान्स स्टाईल आहेत, हिपहॉप वगैरे कोणतीही डान्स स्टाईल असेल, ते सगळे ॲड ऑन होत जातात. मॅम जी लावणी शिकवत आहेत, जी ऑथेंटिक लावणी आहे की जी समोर येत नाही आहे, तर ती आपल्या पुढच्या पिढीला पण कळायली पाहिजे, पुढच्या पिढीला पण आपला जो वारसा आहे तो दिसला पाहिजे, त्यासाठी आपण लावणी शिकली पाहिजे.
नाईस. बाळा, लावणी का करते तू, तुला का आवडतं?
ती आपली महाराष्ट्रीयन लावणी आहे.
अगं बाई, ती महाराष्ट्राची आहे म्हणून तिला आवडते.
आणि मी तुमची ठसका लावणी तर खूप बघितली, मला ती खूप आवडते. इंस्टाग्रामवरती ठसका लावणी असते ना तुमची, मला ती लय आवडती.
अच्छा अच्छा, ठसका लावणी म्हणजे मी ठसकेबाज करते असं तिचं म्हणणं आहे. अगं ते जर लावणी करतोय ना, तर लावणी आधी फक्त एंटरटेनमेंटचं माध्यम नव्हतं, ते काहीतरी लोकांना सांगायचं असायचं शाहिरांना. तेव्हा माईक नसायचे, प्रोजेक्शन असायचं. आणि ते प्रोजेक्शन तेव्हा येतं जेव्हा आत्मविश्वास असतो. आपण जेव्हा काहीतरी बोलतोय, आपल्याला त्याच्यावरती विश्वास असतो ना, तेव्हा आवाज बरोबर बाहेर निघतो. घरी कसा आवाज निघतो, नाही मम्मी मी नाही करणार, मला नाही करायचं, तिथे आवाज निघतोच ना. किंवा आपल्याला माहिती असतं की आपल्याला नाही करायचं, आपला स्टँड असतो त्याच्यावरती. तर तुम्ही आता जे काही बोलताय त्याच्यावरती तुमचा स्टँड असला पाहिजे, तुमचं काहीतरी मत बिल्ड झालेलं पाहिजे लावणी बाबतीत. ह्याच माझा प्रयत्न आहे. <laughs> पुढे.
आजकाल ज्या चुकीच्या पद्धतीने लावणी पसरते याच्या नादात जे खरे कलाकार आहेत ना, लावणी जे करतात ते कुठेतरी लपल्या जातात, त्यामुळे मला लावणी शिकायची.
आत्तापर्यंत जी लावणी आपण बघतो ते स्टेजवर म्हणजे इंस्टाग्रामवर जे आहेत, जे रील स्टार करतात बाकीचे, ते ती खरी लावणी नाही. जी लावणी आहे ना ती आपल्या मातीतून आली पाहिजे, ती खरी लावणी, ती शिकायची.
आता आजकाल आपण बघतोच लावणीमधून काय मेसेज देतात हे तर ते लांबचीच गोष्ट आहे. आधीच्या पारंपरिक लावणीमधून मेसेज समाजाला सुधारवण्यासाठीचा मेसेज दिला द्यायचा त्यामधून, पण आजकाल तसं काहीच नाही होत आहे. त्यांना त्याच्यातनं काहीच सांगायचं नसतं, त्यांना फक्त नाचायचं असतं एवढंच. ते कुठे तर बदललं पाहिजे असं मला वाटतं.
So like we all know की डान्स फॉर्म किंवा कुठलाही आर्ट फॉर्म हा एका कल्चरचा एक पार्ट असतो, राईट? तसंच लावणी हा आपल्या महाराष्ट्रीयन कल्चरचा एक पार्ट आहे आणि आपल्या कल्चरला जपणं ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ठीक आहे, लाईक फ्रॉम हिस्टॉरिक टाइम्स आपल्याला माहीत आहे कसं लावणीला एक सेक्शुअल डान्स फॉर्म म्हणून कन्वर्ट करण्यात आलं. लावणी म्हटलं की तमाशा हेच आपण लाईक लोकांना बोलताना ऐकतो. किंवा आता मी कॉलेजला होती तेव्हा किंवा काय चालू आहे संयुक्ता, काय नवीन कोरिओग्राफी चालली आहे, लावणी सांगितलं की अच्छा लावणी करतेस, तमाशा करतेस तू, असं काही. ठीक आहे, मजाकमध्ये चालतंय मित्रमैत्रिणींमध्ये, पण आफ्टर ऑल तिकडेच जुडतंय सगळ्यांचं. ते एक बदलायला हवं.
माझ्या घुंगरांची थाप जशी खणखणीत लोकांपर्यंत पोचली, तशीच माझ्या हातून घडणाऱ्या लावणी कलावंतांची थाप इतकी वाजावी की तिचा आवाज आणि त्यांची अदब बघून लोकांच्या तोंडून आपसूक निघावं की हीच आहे खरी महाराष्ट्राची शान लावणी. मी तर सज्ज झालीये आणि तुम्हीही व्हा, कारण अस्सल लावणीवर पडणार सगळ्यांच्या नजरा. मी लावण्यवती Kanchi Shinde करते तुम्हाला मानाचा मुजरा.